2008 साली एक भन्नाट मराठी सिनेमा आला होता. नाव होतं foreignchi patlin. या सिनेमानं प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं आणि गंमत म्हणजे रिलीजला 17 वर्ष झाली तरीही त्याची क्रेज आजही तितकीच जबरदस्त आहे. या सिनेमात एक अमेरिकन तरुणी जेनिफर महाराष्ट्रातल्या राम नावाच्या एका गावच्या तरुणाशी लग्न करते आणि थेट त्याच्या गावी संसार थाटायला येते. गावात पाय टाकता सुरू होतो तिचा खडतर प्रवास. घरातली सासू, गावातले लोक, परंपरा, चालीरीती सर्वच तिच्यासाठी नवीन आणि जरा परकं. ती करायला जाते एक आणि करते काहीतरी वेगळंच आणि त्याचे परिणाम मात्र होता भलतेच. त्यामुळे एक ना एक प्रसंग तुम्हाला खदखदून हसायला लावतो. पण गंमत म्हणजे ही विदेशी मुलगी जेनिफर हळूहळू सगळ्यांच्या मनात घर करते. ती पारंपरिक मराठी सून व्हायचा प्रयत्न करते. पिठलं भाकरी शिकते, झाडू घालते, सासूबाईंशी जुळवून घेत गावकऱ्यांना प्रेमात पाडते. मंडळी, 17 वर्षात हा सिनेमा जेव्हा जेव्हा टीव्हीवर लागलाय तेव्हा तेव्हा तो बघावा वाटतो, कारण या सिनेमातली हिरोईन सिनेमातल्या पात्रांसोबत प्रेक्षकांनाही आपलंसं करून घेत आली आहे. पण मंडळी, ही foreignchi patlin आजकाल करते तरी काय? ती अजूनही अभिनय करते का? का तिनं इंडस्ट्री सोडली? तिचं खरं आयुष्य कसं आहे हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, foreignच्या पाटलींमधून सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या जेनीचं खरं नाव आहे बिलियाना रॅडोनिक. बिलियानाचा जन्म 1977 साली युरोपातील क्रोएशिया या देशात झाला. तिचं बालपण फारसं सोपं नव्हतं, कारण 1991 साली जेव्हा युगोस्लाविया युद्ध सुरू झालं तेव्हा तिच्या कुटुंबाला सर्बियामध्ये स्थलांतर करावं लागलं. संघर्षाच्या काळात वाढलेली बिलियाना मनाने मात्र अत्यंत संवेदनशील आणि जिज्ञासू होती. तिने तिचं उच्च शिक्षण रोममधल्या जॉन कॅबोट युनिव्हर्सिटीमध्ये पूर्ण केलं, जिथे तिने इंटरनॅशनल रिलेशन्सचा अभ्यास केला. नंतर तिने नॉट्रेडामे युनिव्हर्सिटीमधून पीस स्टडीज म्हणजे शांतता अभ्यास या विषयात मास्टर्स केलं. पुढे 2007 ते 2008च्या सुमारास ती भारतात एका प्रोजेक्टच्या कामानिमित्त आली होती. त्याचवेळी foreignchi patlin हा चित्रपट बनवण्याची तयारी सुरू होती. डायरेक्टर प्रदीप यांना परदेशी मुलीचा रोल साकारण्यासाठी एक अशी अभिनेत्री हवी होती जिला खरंच मराठी संवाद बोलायला शिकवता येईल आणि जिला गावात काम करायला लाज वाटणार नाही. यासाठी त्यांनी कास्टिंगसाठी ऑडिशन्स घेतल्या, पण अपेक्षित पात्र काही केल्या मिळेना. तेव्हा कुणीतरी त्यांना बिलियाना रॅडोनिकचं नाव सुचवलं. तिचं व्यक्तिमत्व, उंची, चेहरा आणि शांत समजूतदार स्वभाव बघून डायरेक्टरांनी तिला स्क्रिप्ट वाचायला दिली. बिलियाना अभिनय क्षेत्रात नव्हती, पण तिने हौस म्हणून या सिनेमाला होकार दिला. विशेष म्हणजे बिलियाना ही खरी विदेशी असून तिचे सर्व मराठी संवाद तिने स्वतः म्हटले होते. कुठलंही डबिंग नव्हतं. तिला संवाद समजून घ्यायला आणि बोलायला मराठी टीमने इंग्रजीतून स्पष्टीकरण दिलं. तिने अभ्यास करून ते आत्मसात केलं आणि मराठी प्रेक्षकांच्या काळजात घर केलं. पुढे जेव्हा foreignchi patlin चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा तो तुफान हिट ठरला. प्रेक्षकांना तिचं मराठीत बोलणं, साधेपणा आणि हावभाव इतके आवडले की तिला खरीच मराठी सून समजायला लागले होते.
पुढे जाऊन बिलियाना foreignchi patlin नंतर अभिनयातून मागे झाली. तिला प्रसिद्धीची हाव नव्हती. तिचं म्हणणं होतं की मी हे एक अनुभव म्हणून केलं आणि माझ्या हृदयात हा सिनेमा आणि मराठी संस्कृतीसाठी कायमचा प्रेमळ कोपरा निर्माण झालाय. आणि त्यानंतर ती पुन्हा तिच्या आध्यात्मिक आणि सामाजिक सेवेत रमली. बिलियाना रॅडोनिक भारतात योग आणि अध्यात्म शिकत असतानाच तिची मोहनजी या आध्यात्मिक गुरूंची ओळख झाली आणि त्यानंतर तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. मोहनजी हे भारतात जन्मलेले एक आध्यात्मिक गुरु, लेखक, योगी आणि समाजसेवक आहेत. बिलियाना आणि मोहनजी यांचे विचार, तत्व आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन खूपच मिळता जुळता होता. त्यामुळे त्यांच्या नात्यात आधी एक आध्यात्मिक मैत्री निर्माण झाली आणि मग ते दोघं लग्नबंधनात अडकले. लग्नानंतर बिलियाना देवी मोहन या नावाने ओळखली जाऊ लागली. दोघांनी मिळून जगभरात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवलेत, विशेषतः महिलांना सक्षम बनवण्यासाठी, लहान मुलांसाठी आणि शांततेचा संदेश पसरवण्यासाठी. आज ते दोघं मिळून योग, ध्यान आणि सेवा यामार्फत हजारो लोकांच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडवतात. आता बिलियाना देवी मोहन या नावानं ओळखली जाते. ती मोहनजी फाउंडेशन या जागतिक आध्यात्मिक संस्थेची ग्लोबल अँबॅसेडर म्हणजे जागतिक आध्यात्मिक राजदूत म्हणून काम करते. तिचं कार्य केवळ भारतापुरतं मर्यादित नाहीये, तर ती जगभरात योग, ध्यान आणि स्त्री सक्षमीकरण यावर कार्यशाळा, व्याख्यान आणि सेवाभावी उपक्रम चालवते. तिचं मुख्य उद्दिष्ट आहे मानवतेत एकता साधणं, शांततेचा प्रसार करणं आणि धर्मापलीकडचं प्रेम अनुभवायला शिकवणं. ती Himalayan School of Traditional Yoga या संस्थेची वरिष्ठ योग प्रशिक्षक आहे. अभिनयाचं दालन सोडून बिलियाना आता जगभरातील लोकांना अंतर्मुख जीवन जगायला, मनशांती शोधायला आणि सेवाभावी मार्गावर चालायला प्रेरणा देते. foreignchi patlin मधली जेनिफर आज केवळ साडी नेसून गावात मिसळणारी सून राहिलेली नाही, तर ती एक अशी आध्यात्मिक मातृशक्ती बनली आहे जिच्या कार्याचा स्पर्श जगभरातील हजारो लोकांच्या जीवनात शांतता आणि प्रेम निर्माण करतोय. अभिनयातून अध्यात्मापर्यंतच्या तिच्या प्रवासानं हे दाखवून दिलंय की अनुभव एकदाच येतो, पण त्यातून जीवनभराचं वळण मिळू शकतं. तर मंडळी, foreignchi patlin आपल्या मनात घर करून बसलेल्या बिलियाना रॅडोनिक आज देवी मोहन म्हणून जगभरात कार्यरत आहे. तिचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.